नमस्कार मित्रांनो, आजचा दिनविशेष या सदरामध्ये सर्वांचं मनपूर्वक पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. मित्रांनो, दररोजचा दिनविशेष पाहण्यासाठी तसेच नवनवीन प्रकारचे शैक्षणिक व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आजचा दिनविशेष सतराशे बावन्न अमेरिकेत ग्रेगोरियन कॅलेंडरचा वापर सुरू झाला. इसवी सन पूर्व तीनशे एक जगातील सर्वात जुने प्रजासत्ताक राष्ट्र सॅन मॅरिनो स्थापित झाले. एकोणीसशे सोळा श्रीमती ॲनी बेझंट यांनी होमरूल लीगची स्थापना केली. एकोणीसशे तेवीस महाराष्ट्र शाहीर कृष्णराव तथा शाहीर साबळे यांचा जन्म. एकोणीसशे तेवीस टाको बेलचे संस्थापक ग्लेन बेल यांचा जन्म. एकोणीसशे एकतीस नाटककार श्याम फडके यांचा जन्म. एकोणीसशे एकाहत्तर कतारला स्वातंत्र्य मिळाले. एकोणीसशे पाच नोबेल पारितोषिक विजेते अमेरिकन रसायनशास्त्रज्ञ कार्ल डेव्हिड अँडरसन यांचा जन्म. एकोणीसशे अडोतीस नोबेल पारितोषिक विजेते जपानी रसायनशास्त्रज्ञ रायोजी नोयुरी यांचा जन्म. धन्यवाद. अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.